नमस्कार. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर आपण बघितलं इथे नैना आणि कला दोघींनी मिळून राहुलचं कारस्थान साऱ्या घराच्या समोर आता आणलेलं असतं. नैनाने सुद्धा राहुलचं संपूर्ण कारस्थान सगळ्यांना सांगितलेलं असतं. तरीसुद्धा राहुल इथे म्हणत असतो मी काही केलेलं नाही आहे, पण आता पुरावे दाखवल्यानंतर ते सादर केल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यावरती जी पट्टी असते राहुलच्या प्रेमाची ती आता बाजूला झालेली असते आणि राहुलचं सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं. आणि त्यामुळे आता हे सिद्ध झालेलं असतं की नैना पळून जाण्यामागे कलाचा काही हात नव्हता. आता कलाने राहुलचं सत्य सगळ्यांसमोर आणलेलं असतं, पण त्याचबरोबर अजून एका गोष्टीचा खुलासा होणार असतो, ते म्हणजे नैना पळून गेली होती तर मग कलाने अद्वैतबरोबर लग्न का केलं, तिने ते लग्न करायला नको होतं. तेव्हा इथे आता कला खूप मोठ्या गोष्टीचा खुलासा करते, ते म्हणजे मला अद्वैतबरोबर लग्न करायचं नव्हतं, पण रोहिणी मॅडमने माझ्या आईवडिलांसमोर एक अट ठेवली होती की कलाला मंडपामध्ये तुम्ही उभं करायचं आणि अद्वैतबरोबर लग्न लावून द्यायचं. हा खुलासासुद्धा आता कला चांदेकरांसमोर करते. रोहिणीचं भांडंसुद्धा आता कलाने फोडलेलं असतं. त्यामुळे आता सरोजला हे कळतं की या सगळ्यामध्ये खरे कुटुंबाची काही चुकी नाही आहे आणि त्याचबरोबर कलाची तर अजिबातच काही चूक नाही आहे. आणि म्हणून आता सरोज कलाला माफ करते आणि ती म्हणते की तुझी जागा स्टोरूममध्ये नाही आहे, नाईलाजाने लग्न झालं असलं तरीसुद्धा आता तूच अद्वैतची बायको आहेस, त्यामुळे तू आता खूपच जास्त मानाने अद्वैतच्या रूममध्ये राहायचं, तुला स्टोरूममध्ये राहायची काहीच गरज नाही आहे, असं आता सरोज म्हणते आणि ती खूपच प्रेमाने कलाचा आता सून म्हणूनसुद्धा स्वीकार करते. तर आता हे सगळं कसं काय घडतं, कला इथे रोहिणीचं सत्य सगळ्यांना का सांगते हे बघणं खूपच जास्त रंजकदार होणार आहे. ते आता आजच्या भागामध्ये आपण सविस्तरपणे बघूया. राहुलचं सत्य कलाने पुरावे सादर करून आता सगळ्यांच्या समोर तर आणलेलंच असतं, त्यामुळे आता घरातले प्रत्येकजण राहुलच्या कानाखाली मारत असतात, तरीसुद्धा इथे राहुल सगळ्यांबरोबर खोटंच बोलत असतो. ते आता अद्वैतला अजिबातच आवडत नाही. अद्वैतसुद्धा राहुलच्या जोरदार कानाखाली मारतो आणि म्हणतो की या सगळ्यामध्ये कलाची काही चुकी नव्हती, तरीसुद्धा तिच्याबरोबर किती उद्धटपणे वागत होतास, किती उद्धटपणे बोलत होतास, कारण तिने तुझं सत्य हे जाणलं होतं आणि तुझा खोटारडेपणा ती सगळ्यांसमोर आणणार होती, म्हणूनच तिला वाटेल तसं बोलत होतास ना, त्यामुळे मी तिच्यावरती सुद्धा अविश्वास दाखवला. तेव्हा इथे अद्वैत म्हणत असतो, एकदा म्हणाला असतास ना राहुल की तुझं नैनावरती प्रेम आहे तर मी बाजूला झालो असतो आणि तुझं आणि नैनाचं लग्न लावून दिलं असतं. त्यामुळे इथे आता सरोजसुद्धा वाटेल तसं इथे राहुलला बोलत असते. ती म्हणते की एवढं लहानपणापासून तुला प्रेम दिलं, जसं सोहमला दिलं, जसं अद्वैतला दिलं, तसंच प्रेम तुला दिलं, मग आमच्या प्रेमामध्ये आमच्या संस्कारामध्ये असं काय कमी पडलं होतं तेव्हा तू असा वागलास, आमच्या तोंडाला काळीमा कशासाठी फासलास? अरे अद्वैतने तुझ्यावरती छोट्या भावाप्रमाणे प्रेम केलं होतं ना, जे तुला हवं होतं लहानपणापासून सगळं दिलं त्याने, तुझं प्रेमसुद्धा तुला दिलं असतं ना. पहिल्यांदा तुझा भाव प्रेमामध्ये पडला होता, त्याला एक मुलगी आवडली होती तुझ्या जागी जर दुसरा कोणी भाव असता ना तर अद्वैतचं आणि नैनाचं लग्न लावून दिलं असतं. आणि तू काय केलंस, त्याच्या आयुष्याची माती केलीस. अशी मुलगी त्याच्या आयुष्यात आली जिच्यावरती तो प्रेमच करत नाही, ती त्याला नकोशी होती. अशा मुलीबरोबर माझ्या अद्वैतला लग्न करायला लागलं, कळलं का तुला? आणि हे सगळं तुझ्यामुळे झालंय. ही कला आमच्या आयुष्यात आली नसती, माझ्या मुलाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं नसतं, कळलं तुला? तेव्हा इकडे आता राहुल म्हणत असतो की प्लीज मला माफ करा, तरीसुद्धा कोणीही त्याला माफ करायला तयार नसतं. आबासुद्धा कानाखाली देतात, रोहिणीसुद्धा सगळ्यांसमोर कानाखाली देते आणि अद्वैतसुद्धा कानाखाली देते. हे सगळं आता त्याच्या वाटेला येणारच होतं, कारण त्याने खूप मोठा गुन्हा केलेला असतो. तेव्हा इथे आता सरोज म्हणत असते की राहुल आणि नैना जर एकमेकांवरती प्रेम करत होते, त्या दोघांना लग्न करायचं होतं, या नैनालासुद्धा जर पळून जायचं होतं तर खुशाल गेली ना ती पळून. मग ह्या कलाने माझ्या अद्वैतबरोबर लग्न का केलं? काय गरज होती तुला त्याच्याबरोबर लग्न करायची? आम्हाला जर सांगितलं असतं की ही नैना कुणाबरोबर तरी पळून गेले तर आम्ही घरी परत गेलो असतो, तर तुला लग्न करायची काय गरज होती की तुम्हाला श्रीमंत खानदान हे सोडायचं नव्हतं? तेव्हा इकडे कला म्हणते वाटेल तसे आरोप करू नका सरोज मॅडम, मी तुम्हाला सांगितलं ना या सगळ्यामध्ये आमची खरंच काही चुकी नाही आहे. जेव्हा नैनाताई पळून गेली तेव्हा माझी आई आणि माझे वडील खूपच जास्त टेन्शनमध्ये आले होते. काय करावं त्यांना काहीच कळत नव्हतं. तरीसुद्धा मी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला की तुम्ही जा आणि सगळं काही चांदेकरांना सत्य सांगा की नैनाताईला हे लग्न करायचं नाही आहे, ती पळून गेली. आणि माझे आई वडील खूप टेन्शनमध्ये आले होते, तुमची इज्जत तर जाईलच याची त्यांना भीती वाटत होती. कारण का चांदेकर कुटुंब नावाजलेलं कुटुंब आहे, आमची इज्जत गेली ती आधीच गेली होती नैनाताई पळून गेल्यानंतर. पण जर तुम्हाला हे सत्य कळलं आणि जर वरात परत गेली तर खूप मोठा अपशकून होईल, चांदेकरांची इज्जत जाईल, म्हणून माझ्या आईने हा निर्णय घेतला. पण हा माझ्या आईने घेतलेला निर्णय नव्हता, तर तो रोहिणी आत्याने घेतलेला निर्णय होता. जेव्हा नैनाताई पळून गेली याबद्दल रोहिणी आत्याला आम्ही सगळं काही सांगितलं होतं. तेव्हा रोहिणी आत्या म्हणाली की नैना तर पळून गेली, मग आता मंडपामध्ये तिच्या जागी तुम्ही कलाला उभी करा, कलाबरोबर सगळे तुम्ही विधी पूर्ण करून घ्या आणि तोपर्यंत नैनाला शोधा, नैना आली की मग अद्वैतबरोबर तिची पाठवणी करा, असा प्लॅन आम्हाला रोहिणी आत्याने सांगितलं होता. मी नाही नाही म्हणत होते, तरीसुद्धा रोहिणी आत्या म्हणाल्या जर तू नाही उभी राहिलीस ना मंडपामध्ये तर मी जाऊन सगळ्यांना सांगेन की ह्या खरे कुटुंबाने आम्हाला फसवले म्हणून आणि तुम्हाला जेलमध्ये सुद्धा फसवणुकीच्या दाव्याखाली जावं लागेल. तेव्हा मग माझ्या आई आणि वडिलांनी भीतीपोटी माझं लग्न अद्वैत चांदेकर यांच्याबरोबर लावून दिलं, नाहीतर मला हे लग्न करायचंच नव्हतं. रोहिणी आत्याच्या प्लॅननुसारच मी या लग्नाला उभी राहिली होते, कारण त्यांनी आम्हाला धमकी दिली होती. तेव्हा आता रोहिणीचं कारस्थानसुद्धा कला सरोजच्या समोर आणते. तेव्हा इथे सरोजला खूप जास्त राग येतो आणि ती म्हणत असते की तू बघितलंस ना रोहिणी, काय करून ठेवलेस तू हे. तेव्हा रोहिणी म्हणते की प्लीज मला माफ कर. तेव्हा सरोज म्हणत असते की तुझ्याकडे बघून आणि राहुलकडे बघून मी माझी खास मैत्रीण विजया सरदेसाई, तिची एकुलती एक मुलगी लाडाकुडात वाढलेली, बाहेरगाववरून शिकून आलेली, त्या मुलीबरोबर तुझ्या मुलाचं लग्न मी फिक्स केलं. का बरं सांग तू?
कारण का मला कुठेतरी वाटत होतं की राहुल हा चांगला मुलगा आहे, त्याचंसुद्धा चांगलं व्हायला हवं आहे. आणि तू काय केलंस गं? माझ्या मुलाचं वाटोळं व्हावं अशी इच्छा होती ना तुझी? माझ्या नशिबामध्ये एक वाईट सून यायला हवी, माझ्या मुलाचं वाटोळं व्हावं याचा तू विचार करत होतीस. पण बघ ना शेवटीला काय झालं. शेवटीला ज्या मुलीला तू या घरातून पळून जायला भाग पाडलं होतंस ना, ती मुलगी आता तुझ्याच मुलाबरोबर पळून गेली. हे सत्य तुझ्यासमोर आलं. तुझा आणि तुझ्या मुलाचा चांगला विचार केला, पण तू माझा आणि माझ्या मुलाचा वाईट विचार केलास. त्यामुळे तू आता माफीसुद्धा मागू नकोस. रोहिणी म्हणत असते, प्लीज सरोज वहिनी, प्लीज मला माफ कर. तेव्हा सरोज म्हणते, एक गोष्ट तू सिद्ध केलेस, तू आणि तुझ्या मुलाने, की तुम्ही दोघंजणं चांदेकरांचे कधीच होऊ शकणार नाही. चांदेकरांचे संस्कार तुमच्यावरती कधीच होणार नाही, कारण तुम्ही हे सतत आम्हाला जाणीव करून द्याल की तुम्ही चांदेकर नाही आहात म्हणून. कळलं तुम्हाला? तेव्हा इथे सरोज आता वाटेल तसं रोहिणीला बोलत असते, कारण त्या लोकांचा अपमान झालेला असतो. विजया खास मैत्रीण तिच्यापासून दुरावलेली असते आणि त्यामुळे इथे कलालासुद्धा ते लोक चुकीचे समजलेले असतात आणि कलानेच आता हे सत्य सगळ्यांच्या समोर आणलेलं असतं. तेव्हा इथे सरोज आता म्हणते की तुम्ही दोघंजणं माझ्या नजरेपासून दूर व्हा, नजरेसमोरसुद्धा उभे राहू नका, असं म्हणून ती रोहिणीला आणि राहुलला तिथून जायला सांगते. त्यानंतर ती कलाला म्हणते की या सगळ्यामध्ये तुझी काही चुकी नाही आहेस, तू लग्नाला उभी राहिलीस ते सुद्धा रोहिणीच्या धमकीमुळे, आणि आता तू सिद्धसुद्धा केलेस की नैनाच्या पळून जाण्यामागे सुद्धा तुझा काही हात नव्हता. त्यामुळे तुला आता कुठल्या गोष्टीची शिक्षा द्यायची? तुझं आता अद्वैतबरोबर लग्न झालं आहे, आम्ही नाही म्हणालो तरीसुद्धा तू चांदेकरांची सून आहेस, त्यामुळे तू आता स्टोरूममध्ये राहायचं नाही, तू आता अद्वैतबरोबर अद्वैतच्या रूममध्ये राहायचं. तरी ते सरोजने आता कलाला माफ केलेलं असतं. तिच्या सगळ्या चुका ह्या तिच्या चुका नाहीच आहे हे तिला कळलेलं असतं. त्यामुळे इथे आता अद्वैत आणि कलाचं लग्न हे सुद्धा आता सरोजने मान्य केलेलं असतं. तरी ते कला आता अद्वैतच्या रूममध्ये येते तेव्हा ती म्हणते की अद्वैत, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, मला एक गोष्ट कळली, तू खूप जास्त इमोशनल आहेस. तेव्हा अद्वैत म्हणतो, खरं तर तू काही चूक केलेली नाही आहेस हे तू आता सिद्ध केलेलं आहेस, त्यामुळे कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणून तो आता इथे कलाला शेकहँड करण्यासाठी हातसुद्धा पुढे करतो.